महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
रस्त्याकडेला बेकायदा उभी दुचाकी ठरली मायलेकासाठी घातक. भीषण अपघातात तरुण गंभीर जखमी, आई मुलगा थोडक्यात बचावले. लाखांदूर तालुक्यातील पाहुणगाव डोकेसरांडी राज्यमार्गावर रस्त्याच्या कडेला बेकायदा उभी असलेल्या दुचाकीमुळे मायलेकाच्या जीवावर बेतलेला भीषण अपघात घडल्याची घटना 18 डिसेंबर रोजी सायंकाळी सुमारे 6 वाजताच्या सुमारास घडली. या अपघातात तरुण गंभीर जखमी झाला असून आई मुलगा मृत्यूच्या धाडेतून थोडक्यात बचावले आहेत. आकाश सुखदेव खरकाटे वयवर्ष 23 व त्याची आई नंदा सुखदेव खरकाटे वयवर्ष 55 हे नातेवाईकाकडील कार्यक्रम आटोपून दुचाकीनं घरी परतत होते. पाहुणगावच्या दिशेनं जात असताना रस्त्याच्या कडेला निष्काळजीपणे उभी असलेली दुचाकी अचानक समोर आल्याने आकाश यांच्या दुचाकीला जोरदार धडक बसली. या धडकेत मायलेक रस्त्यावर फेकले गेले. अपघातात आकाश यांच्या डोक्याला व शरीराला गंभीर दुखापत झाली असून परिसरात एकच खळबळ उडाली. स्थानिक नागरिकांनी तातडीनं मदत करून जखमींना लाखांदूर ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार नंदा खरकाटे यांना किरकोळ दुखापत झाली असून आकाश याची प्रकृती चिंताजनक असल्यानं त्यांना पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. दरम्यान संबंधित राज्यमार्गावर बेकायदा व निष्काळजीपणे वाहने उभी करण्याचे प्रकार वारंवार घडत असल्याने अपघातांचे प्रमाण वाढत आहे. प्रशासन व वाहतूक विभागाने तातडीनं कारवाई करावी अशी मागणी संतप्त नागरिकांकडून करण्यात येत आहे.